नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale. प्रताप सरनाईक परिवहन मंत्री यांच्या भाषेतील अहंकारी रवींद्र चव्हाण, भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाचे अध्यक्ष, यांना खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी जोर का झटका दिलेला आहे. ठाण्याच्या आनंद आश्रममध्ये त्यांनी अंबरनाथवर सत्ता आमचीच, बहुमत आमचंच हे सिद्ध करताना राष्ट्रवादीच्या 4 नगरसेवकांना आपल्या आघाडीमध्ये घेतलेलं आहे. जेव्हा रवींद्र चव्हाण बेरजेचं राजकारण करायचं, पंतप्रधान narendramodi आणि मुख्यमंत्री devendrafadanvis यांच्या रूपातला विकास अंबरनाथमध्ये करता यावा यासाठी काँग्रेसच्या नगरसेवकांची खरेदी करून eknathshinde यांच्या शिवसेनेवर मात करण्याचा प्रयत्न केला आणि ती राज्यभरात त्याची चर्चा झाली. असं असताना आता खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी रवींद्र चव्हाण यांच्यावर मात केलेली आहे आणि त्यासंबंधी आपण थेट विश्लेषण करणार आहोत. दर्शकांना विनंती की चॅनल सबस्क्राईब करा, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवावी. एक तटस्थ भूमिकेतून स्वतंत्र पत्रकारिता म्हणून सर्वसामान्यांच्या दृष्टिकोनातून आपण चर्चा करत असतो. हे बघा, अगदी आज सकाळी चेंबूरमध्ये काय घडलं, भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी शिवसेनेच्या उमेदवाराच्या विरुद्ध 50 खोके एकदम ओके अशा घोषणा दिल्या. ती बातमी फिरते न फिरते तोच आता एक नवीन बातमी येऊन आदळलेली आहे की डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी रवींद्र चव्हाण यांना झटका देण्यासाठी 4 राष्ट्रवादीच्या नगरसेवकांना आपल्या आघाडीमध्ये घेतलेला आहे. आता अंबरनाथ जी नगर परिषद आहे तिथली काय परिस्थिती आहे, 59 नगरसेवक आहेत एकूण, त्याच्यामध्ये 27 शिवसेनेचे निवडून आले, राष्ट्रवादीचे 4 निवडून आले, अपक्ष 2 आले, भारतीय जनता पार्टीचे 16 आले आणि काँग्रेसचे 12 आले होते. म्हणजे नगराध्यक्ष जरूर भारतीय जनता पार्टीचा निवडून आला, परंतु बहुमत जे आहे ते शिवसेनेकडे गेलं. मग आता करायचं काय? आपण तर गणेश नाईक, किसन कथोरे वगैरे वगैरे सगळे जे भारतीय जनता पार्टीचे सगळे जे तिथले आहेत त्या परिसरामधले, MMR परिसरामधले, ते सगळेच आपल्याला सांगत आहेत की आपल्याला स्वबळ स्वबळ स्वबळ. अगदी खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या विरोधात देखील येथील लोकसभा आपल्याला लढायचे, त्यामुळे प्रत्येक गाव, प्रत्येक नगर परिषद, नगरपंचायत महत्वाचे आणि अंबरनाथ तर अधिक महत्वाचे.
तर त्यामुळे जर आपल्या तेजश्री करंजुले जरी नगराध्यक्ष झालेल्या असल्या तरी आपलं बहुमत तिथं नाहीये. 59 नगरसेवकांमध्ये बहुमत लागणारे 30 आणि शिवसेनेचे निवडून आलेले 27, म्हणजे 4 तर ते असे येऊ इकडून तिकडून उभे करतील, तर आपलं बहुमत असणार नाही जरी आपला भारतीय जनता पार्टीचा अध्यक्ष असला तरी. मग करायचं काय? मग रवींद्र चव्हाण यांनी लोटस ऑपरेशन आपण किती खुबीने करतो हे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जशा सुरू झाल्या महिनाभरापूर्वी तेव्हाच कला दाखवायला सुरुवात केली होती. मग त्याच्यामध्ये त्यांनी हे एक पाऊल उचललं की पोस्ट पोल नंतर आता नगर परिषद जी आहे, आपण नगराध्यक्ष तर निवडून आणला, पण हे जे काँग्रेसचे नगरसेवक जे आहे त्यांना भाजपवासी करायचं आणि ते भाजपवासी करत असताना आपण देश पातळीवर काँग्रेस मुक्त भारत असा जो नारा दिलेला आहे, तर आता आपण काय करायचं आहे, काँग्रेस युक्त भाजप करायचं असं जणू रवींद्र चव्हाण यांनी ठरवलेलंच आहे होतं आणि ते असंच करत राहणार असं एकूण त्यांच्या राजकीय वर्तणुकीवरून दिसतंय. आता बघा, ज्या वेळेला कल्याण डोंबिवलीमध्ये सुरुवातीला त्यांनी अनेक महत्वाचे पदाधिकारी जे श्रीकांत शिंदे यांच्या जवळचे लोटस ऑपरेशन करून भारतीय जनता पार्टीमध्ये घेतले, त्याच्यानंतर शिवसेनेच्या मंत्र्यांनी थेट मंत्रिमंडळ बैठकीवर बहिष्कार टाकून आपली नाराजी प्रदर्शित केली. त्याच्यानंतर मुख्यमंत्री devendrafadanvis असं म्हणाले की तुम्ही उल्हासनगरमध्ये काय केलेलं आहे वगैरे असे काही उदाहरणं दिले आणि ते प्रचंड चिडले. तुम्ही घटनात्मक जबाबदारी विसरला आणि पक्षाचं काम घेऊन माझ्याकडे आलेला आहात, हे चुकीचं आहे असं त्यांनी सांगितलं खडसावून. त्याच्यानंतर शिवसेनेचे सर्वे सर्वा म्हणजे ह्या शिंदे गटाच्या शिवसेनेचे सर्वे सर्वा eknathshinde हे गेले दिल्लीला, amitshah ची भेट घेतली, amitshah च्या कानावर सगळं सांगितलं की बघा हे अशा पद्धतीने लोटस ऑपरेशन केलं जात आहे. मग amitshah यांनी त्यांना सांगितलं की तुम्ही पुढे व्हा, तुम्ही तुमच्या ताकदीवर लढायला सुरुवात करा आणि त्या इतकी ताकद भरली की त्यांनी devendrafadanvis यांनाच रावण ठरवून टाकलं डहाणूमध्ये. हे सगळं maharashtra ने पाहिलं. मग ज्या वेळेला हे लक्षात आलं की हे आपल्याला परवडणारं नाही, निदान eknathshinde यांची mumbai मध्ये ठाकरे बंधूंची मते फोडण्यासाठी आपल्याला मदत घ्यावी लागणार आहे, तेव्हा हे असं काही करू नका असं amitshah नी कोणाला सांगितलं, रवींद्र चव्हाण यांना. मग रवींद्र चव्हाण आले की त्यांनी लगेच eknathshinde यांच्याबरोबर ताबडतोब या हिवाळी गप्पा मारल्यासारखे 1.5-2 तास गप्पा मारल्या आणि आम्ही युती करणार असं जाहीर करून टाकलं.
आणि मग नाव देखलं या 29 पैकी काही मोजक्या नगर म्हणजे mumbai, ठाणे, कल्याण, डोंबिवली सोडलं तर बाकी ठिकाणी काय केलं, सगळीकडे युती फिसकटून टाकली, म्हणजे केल्यासारखं दाखवलं. आता अंबरनाथ ही त्या अर्थाने जरी छोटी नगर परिषद असली तरी तिथून जो संदेश जाईल तो पूर्ण राज्यभर जाईल. आणि पक्ष वाढवला पाहिजे, पक्ष मोठा केला पाहिजे, पक्ष मजबूत केला पाहिजे आणि मोदी फडणवीसांच्या विकास योजनांसाठी वाटेल ते केलं पाहिजे. या नादामध्ये या काँग्रेसच्या 11-12 नगरसेवकांना काय केलेलं आहे, आता त्यांनी ज्या वेळेला भारतीय जनता पार्टीला पाठिंबा दिला, जसं ते अभिजित करंजुले ज्यांना गटनेते भारतीय जनता पार्टीने आधी नेमलं आणि मग त्यांनी ते काय केलं, ते पत्र तयार केलं की आम्हाला इतक्या नगरसेवकांचा पाठिंबा आहे, आमच्याकडे बहुमत आहे, असं पत्र ठाण्याच्या जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये जे नगर प्रशासन खातं आहे त्यांच्याकडे ते नेऊन दिलं आणि तिथून सगळा गजब माजला. आणि मग जसं काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांना ते कळालं, त्यांनी तात्काळ काय केलं, त्यांची स्वाभाविक रिॲक्शन होती, त्या 11 नगरसेवकांना त्यांनी काँग्रेस पक्षातून निलंबित केलं. जसं निलंबित केलं की रवींद्र चव्हाण आणि गणेश नाईक यांनी मोठ्या थाटामध्ये या सगळ्या नगरसेवकांना भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश दिला, त्यांच्या अंगावर ते भगवे गमजे टाकले. आणि हे का केलं, ही जी अभद्र म्हणता येईल अशा प्रकारची युती का केली, काँग्रेसयुक्त भाजप का केलं, तर ते डॉक्टर श्रीकांत शिंदे यांना धडा शिकवायचा, शिवसेनेला धडा शिकवायचा आहे. केवळ त्या नादामध्ये आपल्या पक्षाची काय प्रतिमा होणार आहे याचा काही न विचार करता रवींद्र चव्हाण यांनी ते धारिष्ट केलं आणि त्याची मोठी बातमी त्यांनी बनवली, सगळीकडे ब्रेकिंग न्यूज झाली. आता मात्र काय झालेलं आहे, खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे आपणही कच्च्या गुरुचे चेले नाहीत हे दाखवण्यासाठी त्यांनी राष्ट्रवादीचे जे 4 निवडून आलेले नगरसेवक त्यांना आपल्या सोबत घेतलं, आनंद आश्रम मध्ये नेलं आणि तिथं घोषणा करून टाकलेली. म्हणजे आता जे 27 निवडून आलेले नगरसेवक आणि अधिक हे 4 म्हणजे 31, म्हणजे बहुमत किती लागतं 30. कुठलाही ठराव मंजूर करायचा तर 59 नगरसेवकांमध्ये 30 हे बहुमत लागणार. आता 31 eknathshinde यांच्या शिवसेनेकडं खासदार श्रीकांत शिंदे यांनी आणलेले आहेत आणि चव्हाण यांना तसा धडा शिकवलेला आहे. आता सुरुवातीला अहंकारी हा जो शब्द वापरलेला आहे तो प्रताप सरनाईक यांनी वापरलेला आहे जाहीरपणे, त्यामुळे रवींद्र चव्हाण हे कसे अहंकारी आहेत हे या ठिकाणी म्हटलेलं आहे. आणि मुख्यमंत्री हे विकास पुरुष आहेत असं देखील प्रताप सरनाईक यांनी म्हटलेलं आहे. बरंच काही राजकारण याच्या निमित्ताने घडतंय. अजून तर महानगरपालिकेमध्ये काय काय चमत्कार, काय काय युत्या, अभद्र युती, बाजार, घोडे बाजार काय काय होणार हे maharashtra बघणारच. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.